एकत्र केलेलं ना मला पर्सनली आवडतं भाकरीसोबत कुस्करून खायला, कांदा लिंबू घेऊन. मी आज माझ्या खुशीचा खयाल रखणार आहे. घरून तुम्ही ते लायसन घेऊन या, नाही तर एक ऑप्शन होऊ शकतो की डिजी लॉकर जर का तुमच्याकडे असेल तर त्या.
Like tall buildings as the
hi hello नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर कोणाकोणाला माझ्यासारखी अशी सवय आहे नक्की कॉमेंट करून सांगा की आपण खूप सारी कामं प्रोकास्टिनेट करत राहतो, म्हणजेच ती करायची असतात पण आपण पुढे ढकलत राहतो. त्यापैकीच एक काम माझं की लायसन रिन्यू करण्याचं, आणि मी खूप व्हिडिओजमध्ये व्लॉग्समध्ये हे तुमच्याशी शेअरसुद्धा केलं आहे. आहोंनी माझ्या पूर्णपणे ऑनलाईन त्याची अपॉइंटमेंट म्हणजेच डॉक्युमेंटेशन करून ते फॉर्म प्रिंटसुद्धा काढून आणून घरी ठेवलेले आहेत. जस्ट ते आर टी ओ ऑफिसला सबमिट करायचे आहेत, तर ते सुद्धा माझ्याकडून झालं नव्हतं. आणि हो, आज मी स्वतः क्रेटा अगदी कॉन्फिडेंटली ड्राईव्ह करत आर टी ओ ऑफिसला डॉक्युमेंट सबमिट करण्यासाठी घेऊन आली आहे आणि आहोच मला घेऊन आली आहे. त्यांच्यामुळेच आज राहिलेली माझी सगळी पेंडिंग कामं होणार आहेत. तर बघू शकता आता इथे समोरच आर टी ओ ऑफिसचं गेट दिसत आहे. तर मी पोहोचली आहे, चला बघूया.
बाय बाय बाय, जाती हूँ मैं. आर टी ओ ऑफिस समोरच आहे. चला, आमच्या घरापासून हार्डली हे एक ते दोन किलोमीटर अंतरावरती आहे. एकच किलोमीटरवरती असेल, दोन पण नाही. पहिल्या मजल्यावरती लर्निंग लायसन्सचे हे डॉक्युमेंट्स सबमिट करायला सांगितले आहेत आणि तुम्ही पाहिलं की गाडी छान चालवली मी. आपण पाठवले स्कूलमध्ये, कारण प्रितिशला बस फॅसिलिटी अवेलेबल नाही आहे, तर त्याला घ्यायला गेले होते.
हे आहे आमचे पिंपरी चिंचवडचे आर टी ऑफिस जे आहे मोशीला, आणि इथे वेगवेगळे काउंटर आहेत. इथे जी लाईन दिसते ही लर्निंग लायसन्ससाठी आलेली लाईन आहे आणि बाकी हे सगळं ऑफिस असं आहे.
फायनली काम झालेलं आहे. ओरिजिनल ड्रायव्हिंग लायसन्स जर का तुमचं असेल पहिलं टू व्हीलरचं तर ते सोबत ठेवायला लागतं. मी फक्त ओरिजिनल आधार कार्ड सोबत घेऊन आले होते, तर त्यांनी मला एक सांगितलं की घरून तुम्ही ते लायसन्स घेऊन या, नाही तर एक ऑप्शन होऊ शकतो की डिजी लॉकर जर का तुमच्याकडे असेल तर त्यामधून तुम्ही ते डाउनलोड करून पी डी एफ दाखवायची असते. आणि माझ्याकडे डिजी लॉकर नव्हतं, तर मी ऐन वेळेला ते डाउनलोड केले आणि त्यामध्ये सोपं असतं, काही नाही, आपले मोबाईल नंबर, आपला त्याची एक सिक्स डिजिट पासवर्ड आणि आधारचे डिटेल्स टाकून साइन इन करून त्यामध्ये हवं ते डॉक्युमेंट्स आपण आपले ओरिजिनल डाउनलोड करू शकतो आणि दाखवू शकतो. तर तेच मी केलेलं आहे. घराच्या जवळ आर टी ओ ऑफिस असण्याचा फायदा की अगदी लिटरली दहा मिनिटातच माझं काम झालेलं आहे. आणि आहोसुद्धा आलेले आहेत. चला आता निघूया.
डाव्या बाजूला कुठेतरी चालत यायला सांगितलेलं आहे. आता जाताना सुद्धा मीच कार घेणार आहे. आणि हो, लगेचच सोमवारीच लायसन येऊन घेऊन जायला सांगितलेलं आहे. तर ते असणार आहे लर्निंग लायसन आणि विदिन सिक्स मंथ्स पुन्हा परमनंट लायसनसाठी अप्लाय करायचं आहे. झालेलं आहे आज माझं काम. खुशी. बघा अहोनी गाडी कुठे पार्क केली आहे, मला इतक्या लांब यायला सांगितलंय, चालत भर उन्हात निघाली. हे आर टी ओ ऑफिस राहिलं इकडे. काय बघतायत काय माहिती गाडीला.
घरी परत येताना मात्र आहो बोलले की नाही आता मीच घेतो चल, कारण लेट झालं होतं आणि घरी जाऊन स्वयंपाकसुद्धा आज करणं बाकी आहे. लवकर सकाळी उठून स्वयंपाक केला ना की बरं असतं यार, दिवसभराची ना कामं करायला आपण रिकामे असतो. पण सॅटर्डे संडे ना असंच होतं की ब्रेकफास्ट उठल्यानंतर मग नंतर जेवणाच्या वेळेला जेवण आणि अख्खा दिवस असं वाटतं ना स्वयंपाकातच जातो. बाहेर जेव्हा जायचं असेल तेव्हा होतं लवकर, पण आज कंटाळा केला आहे.
आता बारा वाजता चिकन घेण्यात आलेलं आहे. आता इथून पुढे मी जाऊन स्वयंपाक करायचा. वा रे वा, सगळ्यांनी मिळून करू लागलात तर चिकन बनणार आहे.
मग सगळ्यांनी म्हणजे तू आणि पप्पा.
तुम्ही दोघांनी पण. झालेत आता साडेबारा. हा, अहोनी चिकन जस्ट धुवून ठेवलंय. तर मी काय म्हणतेय अहो की एकत्रच करूया, म्हणजे पटकन होईल. सुक्ख आणि हे वेगळं नको. आणि कधीतरी माझ्या आवडीचं पण खायला रखा ना, कारण काय माहितीये मला एकत्र बनवलेलं.
मला काहीच प्रॉब्लेम नाही. प्रीतीशला सुकं आणि वेगळं पाहिजे.
तुम्ही प्रीतीच्या नावाखाली प्रत्येक वेळेला असं करता. ह्या लोकांना काय खरं सांगते मी, यांना ना सुख वेगळं रस्सा वेगळा आवडतं. पण आता साडेबारा वाजता दीडपर्यंत तरी जेवायला मिळालं पाहिजे की नाही. मला पण भूक लागली आहे, कारण प्रॉपर हा ब्रेकफास्ट झालाच नाहीये सकाळी. आणि मी एकत्र केलेलं ना मला पर्सनली आवडतं भाकरीसोबत कुस्करून खायला, कांदा लिंबू घेऊन. मी आज माझ्या खुशीचं खयाल रखणार आहे. मी मी करणार आहे ना तर मी माझ्या पद्धतीने करणार. खायचं असेल तर खा, नसेल तरी सुद्धा खाणारच ते. चला मग पटकन मी मसाला बनवते आणि फोडणीला घालते आणि एका साईडला भाकरी करायला घेते आणि पहिलं भात पण लावून घेते. चलो मग आज काय वेगळं चिकन वगैरे काही बनवणार नाहीये, नॉर्मल जे आपलं असतं तेच बनवणार आहे.
सुरुवात ही अगदी मी खडे मसाले भाजण्यापासून केली आहे. त्यामध्ये तीळ, जिरे, खसखस, धने, दालचिनी, वेलची घेतलेली आहे. सुकं खोबरं, कांदा हे सुद्धा मी चिरून घेणार आहे. आणि हो, असा ताजा मसाला चिकनसाठी मी घरीच बनवते. एव्हरेस्टचा चिकन चिकन मसालासुद्धा मी यूज करते, पण ताज्या मसाल्याने चिकन छान बनतं. धने जे असतात ना त्याचा फ्लेवर छान उतरतो. आणि इथं बघू शकता हे सगळं मी एकत्रच भाजून घेतलेलं आहे. लसूण अगोदरच सोलून ठेवलेला असतो म्हणून स्वयंपाकातला बराचसा वेळसुद्धा आपला वाचतो. आणि नेहमीप्रमाणे आहो मला मदत करतायत. मी भा मसाला भाजून दिला तसा लगेचच आहोंनी तो मिक्सरला बारीक केलेला आहे, म्हणजेच मला लगेच फोडणी घालण्यासाठी मसाला रेडी मिळाला आहे. तर साईड बाय साईड मी भातसुद्धा शिजायला ठेवला आहे, बघू शकता. आणि आता फोडणी घालते. आणि हो, चिकनला फोडणी घालताना मी कढीपत्ता वापरते आणि बघू शकता की किती छान असा मसाला दिसतो इकडे.
एव्हरेस्टचा मसाला आणि जो काही शिल्लक माझ्याकडे थोडासा हा कोल्हापुरी मसाला होता तो सुद्धा मी आज वापरलेला आहे. आणि अशी डायरेक्ट मी आज कुकरला फोडणी घालते. जेव्हा वेळ कमी असतो आपल्याकडे तेव्हा हे असं चिकन आणि खरंच हे टेस्टीसुद्धा लागतं. गरम पाणी करून मी ॲड करते यामध्ये, म्हणजे पटकन शिजेल. अगदी एकच शिट्टी पुरेशी असते अशा चिकनला.
बघू शकता एकला फक्त पाच मिनिटं बाकी आहेत. साडेबाराला स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. भात झालेला आहे, चिकन झालेलं आहे. फक्त एक एकच शिट्टी करायची आणि तोपर्यंत भाकरी करायला घेते मी आता. एका शिट्टीमध्ये छान प्रॉपर शिजतं वाफेवरती. चला मग झाल्यावर दाखवते की किती वेळात माझा हा स्वयंपाक होतोय. चलो.
इकडे सव्वा एक वाजलेत आणि फक्त पंचेचाळीस मिनिटात माझ्या बायकोनी भाकरी, चिकन, भात एवढं क्विकली बनवलेलं आहे. मस्त.
हा, पण कुकरची वाफ अजून निघणं बाकी आहे. आता ताटं घ्यायची आणि वाफ निघत वाट बघत बसायचं. म्हणजे हार्डली एक तासात आपण हे चिकनचं जेवण जेवायला ताटात घेऊ शकतो. चला जेवण करायचं आणि पुन्हा नेक्स्ट कामं. सुट्टी आहे तर ते सुट्टीचा चांगलाच पुरेपूर वापर करायचा सुरू आहे. चलो, बरोबर दीड होत आहेत. आता जेवायला घेतोय आम्ही. आणि सांगा बरं, जर का गाडीमध्ये मी प्रितीश बोलत होता की मला रोल खायचंय किंवा बाहेरचं खायचंय, पतीकची बिर्याणी तर ॲटलिस्ट मागवूया, जवळ आल्यानंतर घराच्या तिथे आमच्या इथे एक रेंजची बिर्याणी आहे तर रेंजची बिर्याणी तरी घेऊया. पण नाही, मी त्याला म्हटलं की मी एक तासात तुला सगळं जेवण बनवून तयार देते. सांगा मैत्रिणीनो, जर का आपण मोह नाही आवरला तर झालाच असता ना दीड एक हजार तरी ॲटलिस्ट खर्च. नाही म्हटलं तरी हजार तरी कुठेच चुकलेले नाही आहेत. तर मी हॉटेलिंग बऱ्यापैकी टाळतीये, अगदी नव्याण्णव टक्के टाळतीये. जिथे गरज असेल, आता काल जसं की लवकर बाहेर पडलो अगदी पहाटे, तर तिथे ब्रेकफास्टसाठी बाहेर जावंच लागलं ना. पण रात्री घरी येऊन मी घरी मॅगी करून खाल्ली, पण बाहेर आम्ही जेवायला थांबलो नाही. तर सध्या मिनिमलिस्टिक लाईफ जगायचं सुरू आहे, ते तुम्हाला व्लॉगमधून कळतच जाईल. चला मग आता आम्ही जेवण करून घेतो आणि पुढचाही दिवस मी तुमच्यासोबत शेअर करेन. Stay connected.
चला बघूया की अगदी फास्ट फास्ट बनवलेलं चिकन कसं रेडी झालं आहे, कसं बनलं आहे. तर बघू शकता इकडे, वाव, काय कलर दिसतोय ना. तर खरंच अगदी मनापासून असं बनवलेलं चिकन मला आवडतं. सुखं वेगळं आणि रस्सा वेगळा, त्याची मला टेस्ट नाही लागत. अशा पद्धतीने हे असं चिकन बनवायचं, थाळ्यांमध्ये घ्यायचं ते पसरून आणि मस्त त्यामध्ये भाकरी कुस्करायची, लिंबू पिळायचा आणि तोंडी लावायला कांदा घ्यायचा. अगदी भन्नाट लागतं हे चिकन. तुम्ही जर का असं करत नसाल तर नक्की करून बघा.
आता आम्ही निघालो आहोत पुन्हा बँकेत. जेवण जेवली फक्त मी आणि जसंच्या तसं सगळं ठेवलेलं आहे, बाकी काहीच घरातली कामं झालेली नाहीयेत. हे महत्वाचं काम आहे साडेचारच्या आतमध्ये करण्याचं. आहो घरी असतील ना तर आहो पेंडिंग सगळी कामं करून टाकतात आणि मी आपली नेहमी प्रोकास्टिनेट करत असते.
किती वेळ लागला? किती वेळ लागला सांग जरा.
<laughs> हम्म, सकाळी तर खूप मज्जा आली.
ओनली पाच मिनिट.
हो, पाच दहा मिनिटातच काम झालं.
हं?
आणि चला मग आता हे पुढचं काम पण करून घेऊया.